विजय असो.
साहेबांना देऊन टाका इकडे.
विजय असो. विजय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो. विजय असो. ओ साहेबांना बोलवा नाही.
नमस्कार, एटी सेवन न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या मोर्चाबद्दल काय सांगाल?
आज आपण मी सर्वप्रथम माझं नाव सांगते, मायाताई निर्भवने, महिला अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची एक पदाधिकारी आहे आणि चांदवड स्वाभिमानी महामंडळाची अध्यक्ष आहे. मी परभणीच्या प्रकरणाच्या जाहीर निषेध करते. त्याचं कारण असं आहे की संसदेमध्ये तो बच्चू, तो देशद्रोही माझ्या बापाला काय काय बोलतो, फॅशन म्हणतो. मी सांगेल, अरे भडव्या, बाबासाहेबांच्या संविधानावर बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिला त्या अधिकारावर तू असेंब्लीमध्ये उभा आहे आणि त्याच्या जीवावर तू आम्हाला म्हणतो का आंबेडकर फॅशन? अरे आंबेडकर फॅशन नाहीये, आंबेडकर पॅशन आहे. आंबेडकर आमचा बाप आहे. आंबेडकर एकशे बारा देशातले क्रांतिकारी मानव आहे आणि पूर्ण वर्ल्ड मध्ये बाबासाहेबांचं कार्य ते जळत आहे. अनेक ठिकाणी बाबासाहेब यांनी केलेलं कार्य मी आताच बुद्धगयाहून जाऊन आले. बाबासाहेबांची तिकडे तळपती तलवार आहे. बाबासाहेबांची लेखणी फार मोठ्या प्रमाणात चालते. अरे नराधमा, तुला काय माहिती आहे बाबासाहेब कोण होते ते? आणि आता आम्ही पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. या परभणीच्या प्रकरणात आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या निषेधार्थ माझा बंधू ऍडव्होकेट सुप्रीम कोर्टाचा भदौरिया यांनी अमित शहाच्या विरुद्ध एफ I R दर्ज केलेली आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही एल्गार करत राहू. वेळ आली तर आम्ही आमच्या मानेवर तलवार आली तरी मागे होणार नाही. आमरण उपोषण करू. जय भारत.
कोम्बिंग ऑपरेशन संदर्भात जे पोलिसांनी केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. कायद्याला अनुसरून नसल्याने आम्ही त्याचा जाहीर निषेध मोर्चा इथे आणलेला होता. तो मोर्चा सक्सेसफुलपणे पार पडला आहे आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि परभणी परभणीमधील ज्या ज्या ज्याचा मृत्यू झालाय त्याला तो न्याय देण्यासाठी जे जे पोलीस अधिकारी होते त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणीसाठी आम्ही आलो होतो.
जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद. आजच्या मोर्चा संदर्भात काय सांगाल ताई?
जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या मोर्चा संदर्भात एवढंच सांगेल की अमित शहाने जे वक्तव्य केले आहे ते वक्तव्य ते खूप चुकीचे आहे. देवदेव केल्याने जर स्वर्ग दिसत असता तर बाबासाहेबांनी आ- खालीच स्वर्ग बनवला नसता. आणि आप माझ्या बाबासाहेबांनी जे आपल्याला दोन घास खायला लावले, आज देव का नाही देते आपल्या गोरगरिबांना खायला? आणि स्वर्ग हा कोणी बघितला, पण त्याला आम्ही खाली जमिनीवरच नरक भोगायला लावू, हे आम्ही सांगतो.
धन्यवाद ताई. काय सांगाल ताई, बोला.
ए भाऊ, मला टाक बर का.
ज्याने बाबासाहेबांचा अपमान करण्यात आला त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. आणि सोमनाथ यांची जी हत्या झाली त्या हत्याच्या प्रकरणात पोलीस प्रशासनाची काहीतरी त्यांना शाबासकी मिळाली पाहिजे आणि त्यांनी पोलीस प्रशासनाने सावध राहावं.
ए भाऊ, मला टाक बर का.
सावध नाही राहिले तर भीम जयंता मागं हटणार नाही. आणि अमित शहाने जे वक्तव्य केलं, बाबासाहेबांचा जो अपमान केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय बुद्ध.
अहो, आम्ही फोटोला आपापलेले नाही आहे. याच्या या बी आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे. फोटो रोजच काढतो आम्ही.
प्रांतवाले कोण आले? भानेरावताई कुठे? ज्योतिताई प्रांतवाले कुठे? प्रांतवाले, प्रांतवाले या पुढे, या तुम्ही. वर तुम्हाला बोलून त्यांनी सांगून ठेवा ना.
बाबा साहेब आंबेडकर के विचारों पे चलने वालों, जलवा है हमारा. अगर इस देश में रहना है तो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का नाम लेना ही है. बोलो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचा इतिहास जर माहित नसेल तर माहित करून घ्या. ज्यावेळी आम्ही हात जोडले त्यावेळी जगात शांतता पसरवली. ज्यावेळी आम्ही हात जोडले त्यावेळी जगात शांतता पसरवली. ज्यावेळी आम्ही हाती तलवार घेतली त्यावेळी पेशवाई संपवली. आणि ज्यावेळी आम्ही हाती लेखणी घेतली त्यावेळी हॅलो ज्यावेळी आम्ही हाती हाती लेखणी घेतली त्यावेळी राजेशाही संपवली. मंडळींनो, परभणी या ठिकाणी झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना करण्यात आली आणि त्या ठिकाणी जो लाठीचार्ज झाला त्या ठिकाणी आमचा दलित भीम अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी याचा लॉकअपमध्ये मृत्यू झाला आणि त्या लॉकअपमध्ये ज्या मृत्यू झाला त्या मृत्यूच्या मागचा खरा कर्णधार कोण याचा सरकारने शोध घ्यावा. आणि आंबेडकर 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 हे फक्त फॅशन आहे. इतके नाव जर तुम्ही देवाचे घेतले तर तुमच्या सात पिढ्या स्वर्गात जातील असं म्हणणारा या देशाचा तडीपार गृहमंत्री हा सुद्धा एक मनोरुग्ण आहे आणि त्या मनोरुग्णाच्या सुद्धा पदाचा राजीनामा सरकारने घ्यावा अशी मी सरकारला विनंती करते. परंतु तुम्ही कल भी बाबा साहब से डरते थे, तुम आज भी बाबा साहब से डरते हो और तुम कल भी बाबा साहब से डरते रहोगे. ये डर हमें अच्छा लगा और ये डर होना ही चाहिए, क्योंकि कुत्तों की डर से शेर मरा नहीं करते, कुत्तों की डर से शेर मरा नहीं करते. हम बाबा साहब के बच्चे हैं दादा, किसी के बाप से डरा नहीं करते. जय हिंद, जय संविधान.
यानंतर
थोडक्यात दोनच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा.
या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मनोगत होणार आहे आणि त्यानंतर आपण निवेदन देणार आहोत. तहसीलदारांना आपण आपलं आश्वासन देणार आहोत.